कितवा भाग शिकवलेला का सांगितलेला?
सातवा.
परत एकदा वाचून दाखवायला पाहिजे ना.
काय संबंध आहे?
छोटा वाला वाच असा.
थांब, टोकन देऊन बघूया काय बघ.
हम्म, बघते.
मी केलीस तर चालतंय की मग.
मृत्युंजय कादंबरी भाग सहा. आमच्या पर्णकुटीत बाबांनी आणलेली अनेक प्रकारची, अनेक आकारांची धनुष्य होती. का कुणास ठाऊक, पण जेव्हा मी पहिल्याप्रथम त्यातील एक धनुष्य पाहिलं तेव्हा त्याबद्दल मला वाटलेलं एक आकर्षण विलक्षण होतं. त्याची कपोताच्या मानेसारखी वळण घेतलेली धनुकली नि नुसतं नखानिक छेडलं तरी झनत झणत्कार करणारी प्रत्यंचा मला अतिशय आवडली होती. बाबांच्या हातातून जवळजवळ मी ते हिसकावूनच घेतलं. हातात ते नाचवीत उड्या मारीत अंगणात घोड्यांच्या शेपटीशी खेळत असलेल्या शोनाजवळ मी क्षणात आलो. तो घोड्यांच्या शेपटीच्या झुपकेदार गोंड्यातील चमकदार नि लांब केस काढण्यात गुंतला होता. काहीतरी गुणगुणत होता. त्याला ते धनुष्य दाखवीत मी म्हणालो, शोना, हे बघ आपलं खेळणं. आता घोड्याचे केस उपटायचे सोडून दे. आत्तापासून आपला नवा खेळ सुरू. त्यानं हातातील केस झटकून फेकून दिले. बघू बघू म्हणत मोठ्या उत्सुकतेने तो नाचतच माझ्याजवळ आला. माझ्या हातातील धनुष्य त्यानं आपल्या हातात घेतलं आणि डोळे मोठे करून तो म्हणाला, बरंच जड आहे की रे हे. हट, हे जड कसलं? आण इकडं आणि आतून एक बाण घेऊन ये. मी त्याला बाण आणायला पिटाळला. दादाला बाण द्या, दादाला बाण द्या म्हणत तो ओरडतच आत पळाला. मी माझ्या उत्तराईनं त्या धनुष्याच्या दंडावरची धूळ हळुवारपणे पुसली. हातात ते पेलून पाहिलं. इतक्यात शोन एक बाण घेऊन उड्या मारीत बाहेर आलाही. माझ्या हातात तो देऊन समोरच्या वडाच्या झाडाकडं बोट दाखवीत म्हणाला, दादा, मार बघू त्या झाडात हा बाण. मी झटकन प्रत्यंचा चढवली आणि बाण लावून ती ताकदीनं खेचली. एका ठिकाणी हात स्थिर करून डावा डोळा मिटून ती सोडून दिली. खंड्या पक्ष्याच्या झेपेसारखा तो बाण एका सरळ रेषेत पुढे आला सॉरी गेला नि कचकन पुढच्या वडाच्या झाडात घुसला. क्षणभरातच बाण घुसला होता. त्या जागेतून दूधवर्णी रस ठिपकू लागला. शोन टाळ्या पिटून उड्या मारू लागला. माझा वेध त्याला आवडला होता. त्या दिवसापासून माझा नि शोनाचा एक नित्याचा खेळच झाला होता. आकाशात भराऱ्या मारणाऱ्या श्येन पक्ष्याला बाणानं अचूक टिपणं वाऱ्याच्या झोताबरोबर इकडं तिकडं हलणाऱ्या शेंड्यावरच्या आम्रफलाचा देठ तोडणं, एकाच वेळी दोन बाण दोन वेगवेगळी लक्ष्य साधणं जसे विविध खेळ स्वतःला विसरून आम्ही घटकान घटका खेळू लागलो. या सगळ्या खेळाचे पंच होते आमचे बाबा. ते सांगतील तेवढ्या गोष्टी आम्ही दोघं नम्रपणे पाळीत होतो. पण माझ्या मनात नेहमी एक विचार येई, आपणाला हवा तसा आणि हवा त्या ठिकाणी बाण सोडता आला पाहिजे. लक्ष्य न पाहता नुसत्या आवाजाच्या रोखानं बाण सोडता आला पाहिजे. साळिंद्र प्राणी जसा आपल्या संरक्षणासाठी आपल्या अंगावरील शे दोनशे नलिका एकाच वेळी सोडू शकतो, तसं आपणालाही असंख्य बाण एकाच वेळी सोडता आले पाहिजेत. भाग सात. स्वप्न म्हणजे काय हे कुणाला तरी व्यवस्थित सांगता येईल काय? मला तरी ते अतृप्त मनाच्या इच्छा पुरवणाऱ्या कल्पवृक्षासारखं वाटतं. कारण त्या दिवशी रात्री माझ्या स्वप्नात अनेक धनुष्य नाचत होती. फुलांनी सजवलेली, वळणदार आकाराची, टणक पण लवचिक धनुकलींची अशी अनेक धनुष्य मी एकामागून एक अशी हाताळीत होतो. दिसेल त्या वस्तूवर एकामागून एक असे अचूक बाण सटासट टाकीत होतो. स्वतःच्या लक्ष्यवेधावर स्वतःच खुश होत आनंदाने टाळ्या पिटीतच मी जागा झालो होतो. एके दिवशी सकाळी मी आणि शोन नगराबाहेर नगराजवळच्या अरण्यात रथासाठी लागणारी किक्कर वृक्षाची कठीण आणि टिकाऊ अशी लाकडं आणण्यासाठी गेलो होतो. शोन तर त्या दिवशी फारच आनंदात होता. अरण्यात फिरायला मिळणं ही त्याच्या दृष्टीनं फारच भाग्याची गोष्ट. तिथल्या अनेक पक्ष्यांचे निरनिराळे मंजूळ आवाज, झाडांच्या फांद्यांची एकमेकावर घासून होणारी करकर, झऱ्यां झऱ्यांची नाजूक खळखळ, प्रचंड वृक्षांच्या आधारानं वर चढणाऱ्या वेलींची अविरत सळसळ, सगळ्यांबद्दल त्याला एक वेगळंच आकर्षण होतं. त्याचं वर्णन न थकता तो पट पटकन सॉरी घटकान घटका करी. मला मात्र अरण्यात जाणं तितकंसं आवडत नसे. कारण तिथं सूर्यदेवाचं ओझरतही दर्शन होत नसे. मग माझं मग उगाचच मन अस्वस्थ होई. तिथं उगाचच कोंदटल्यासारखं वाटे. शक्य तितक्या लवकर मी येथून बाहेर पडण्याचा विचार करी. मोकळ्या पठारावर आल्यावर मलाच जरा हलकं आणि मोकळं वाटे. आदित्य नारायणाचं दर्शन घेतल्यावर तर माझा सगळा शीण कुठल्या न कुठं क्षणात दूर पळून जाई. त्या दिवशी किकराची लाकडं घेऊन आम्ही नेहमीप्रमाणे परतलो. अरण्याबाहेर लवकर जाण्यासाठी मी झपाझप पावलं उचलू लागलो. माझ्या मागोमाग येतच होता. जवळच्या एका मोकळ्या पठारावर आल्यावर मी थांबलो. शोनही माझ्या मागोमाग लागल लागलीच आला. खांद्यावरची लाकडं एका झाडाच्या बुंध्याला टेकवून ठेवीत त्यानं तोंडावरचा घाम उत्तराईनं पुसला. समोरच्या इतस्ततः वाढलेल्या शराच्या कुरणात गव्या-म्हशींचा एक काळ्या पांढऱ्या रंगाचा कळप चरत होता. त्यातच एक थोराड सांबर मिसळलं होतं. आपली एटदार शिंगं टवकारून ते आमच्याकडे पाहू लागलं. शोनाला प्रश्न विचारायला तेवढं कारण पुरेसं होतं. त्यानं लागलीच मला विचारलं, दादा, ते एकटंच सांबर या कळपात कसं आलं आहे? मी तरी त्याला काय उत्तर देणार होतो? काहीतरी सांगायचं म्हणून मी म्हणालो, वाट चुकली असेल रे त्याची. नाहीतर त्याच्या कळपातील इतर साथीदार विसरले असतील त्याला. पण त्या सगळ्या कळपात ते किती वेगळं नि उठून दिसतंय नाही? पण आपले साथीदार सोडून ते एकटंच का भरकटत असावं? याचं कारण बराच वेळ विचार करून मला लवकर सापडलं नाही. त्या सांबराकडे पाहतच आम्ही पुढचा मार्ग धरला. मग त्या सांबराची एटदार शिंगं फारच आवडली होती. मी जाता जाता सहज कानांना हात लावला. मांसल कुंडलं हाताला लागली. मीही त्या एटदार सांबरासारखं दिसत असेन का या माझ्या कुंडलामुळं? एक विचार माझ्या मनात तरळून गेला. तसं कुंडलाविषयी मी अनेक वेळा आईला खोदून खोदून विचारलं होतं, पण तिला कधीच त्याबद्दल नीट उत्तर देता आलं नाही. एकदा तर मी तिला स्पष्टच विचारलं होतं, शोन आणि मी सख्खे भाऊ आहोत. मग त्याला नाहीत कुंडलं? क्षणभर भेदरलेल्या डोळ्यांनी माझ्या कुंडलाकडे पाहत कुंडलांकडं पाहत मी गप्पच ती गप्पच बसली नि मग धाना भानावर येत म्हणाली, ते मला विचारू नकोस, तुझ्या तातांना विचार. ते सांगताना ती गोंधळली होती. इतकं वाचून आता उद्या बघूयात. मी तसाच बाबांच्याकडे गेलो. त्यांनाही मी तोच प्रश्न विचारला. पण त्यांनी अगदी विचित्र अगदी विचित्रच उत्तर दिलं. ते म्हणाले, गंगामातेलाच विचार त्याचं कारण. तीच कधीतरी तुला त्याचं उत्तर देईल. मी विचार करू लागलो, गंगामाता याचं उत्तर कसं बरं देईल? नदीला का कधी बोलतरी बोलता येईल? छे, ही मोठी माणसं अशी का वागतात? लहानांशी ती असं का बोलतात? त्याविषयी संध्याकाळी सगळ्यांची दृष्टी चुकवून मी एकटाच गंगामातेच्या काठावर जाऊन बसलो. येणाऱ्या तिच्या प्रत्येक लाटेला मी प्रश्न विचारला. एकट्या माझ्याच कानात कुंडलं, पण ही एकही लाट माझ्या त्या प्रश्नाचं उत्तर देऊ नाही शकली. जगातील सगळीच मोठी माणसं फसवी असतात असं त्या दिवशी मला वाटलं.
लहानसं अज्ञानात ठेवणं एवढंच ती करीत असावीत. नाहीतर मग एवढी मोठी गंगामाता गप्प कशी? दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी धनुष्यानं खेळताना मी तो चोप मी प्रश्न विचारला, शोना, खरं खरं सांग, तुला नाहीत कुंडलं? त्यानं दिलेलं उत्तर ऐकून मी तर स्तब्ध झालो. तो म्हणाला, मलाही ते माहीत नाही. मला तुझी कुंडलं मात्र फार फार आवडतात. रात्री तू झोपलेला असतोस त्यावेळी तर ती मंद मंद झगमगत असतात. त्यांचा निळसर प्रकाश तुझ्या तांबसर गालावर पडलेला असतो. उगवतीच्या किरणात नुकत्याच उमललेल्या सुवर्णकमळासारखी दिसते तेव्हा तुझी चर्या. मी अचानक होऊन त्याच्याकडे पाहू लागलो. तो खोटं बोलत नव्हता आणि माझ्या बाबतीत तर ते कधीच शक्य नव्हतं. माझ्या मनात एकदम अनेक प्रश्नांचं काहूर उठलं. इतर कुणालाही नव्हती अशी माझ्या कानात दोन मांसल कुंडलं होती. इतकंच नव्हे तर ती प्रकाशत होती. मलाच ती का मिळाली होती? कोण आहे मी? शोनाचे दोन्ही खांदे गदागदा हलवीत मी त्याला कळवळून विचारलं, शोना, कोण आहे मी? माझ्याकडे माझ्या डुलणाऱ्या कुंडलाकडे शांतपणे डोळाभर पाहत तो निरागसपणे म्हणाला, माझा मोठा भाऊ वसुदादा. त्याचे खांदे मी तसेच झटकून दिले. त्याच्या उत्तरानं माझं समाधान झालं नव्हतं. मी समोर पाहिलं. सूर्यनारायण आपल्या असंख्य कुंचल्यांनी आकाशाचं छत नानाविध रंगीत रंगात रंगवीत अदृश्य होत होते आणि माझ्या मनात कुंडलांचं कुतूहल दाटत होतं. नमस्ते. भाग तीन, भाग आठ आता उद्या पाहूयात. Thank you.